सर्व मान्यवर, आजच्या सर्व सत्कार मूर्ती आणि विद्यार्थी मित्र, काल सरांचा फोन आला. सरांना सांगितलं की मी 99% येतो, 1% माहीत नाही आहे. काल रात्री डोक्यात विचार आला, 1% मी शाळेत येईन, 99% मी आज येणार नाही आहे. परंतु पुन्हा सकाळी सरांचा फोन आला, तेव्हा पुन्हा विचार केला की 99% आपल्याला जायचं आहे शाळेत, कारण मला रायगडला जायचं होतं बंदोबस्ताला. बॅग वगैरे सगळे भरून ठेवलेले आहे, तरीसुद्धा थोडा आपल्याशी संवाद साधायचा होता. म्हटलं थोडं एक तासभर उशिरा जाऊ आणि या कार्यक्रमाला मी माझा एक विचार आहे की 99% प्लस 1. पहिला विचार मी 99% पॉझिटिव्ह करतो आणि 1% मी निगेटिव्ह असतो. त्यामुळे त्या 99% जे माझं तत्व आहे त्या तत्वाप्रमाणे मी आज आपल्या शाळेत आलो. शाळेचं नावलौकिक सांगत असताना बरेचसे व्यक्ती पुढे बसलेले आहेत, त्याच व्यासपीठावरती आलेले आहेत. मी सुद्धा मित्रांनो सेम असाच तुमच्यासारखा असाच या गर्दीमध्ये बसलेला होतो. मी आज व्यासपीठावरती आलेलो आहे. तुम्ही बाकड्यावरती बसलेला आहात, मी मांडी घालून बसलेला विद्यार्थी आहे. माझी शाळा अशीच, सातवीला माझ्या शाळेचा पट 20 होता, दहावीला तो 34 झालेला होता, हायस्कूल बदललेला होतो. माझ्या शाळेत 4 मुलं आणि 20 मुली होत्या, सॉरी 16 मुली होत्या सातवीपर्यंत. सेम तुमच्यासारखा तुम्ही काही मुलं फुल पॅन्ट घालून आलेला आहात, दहावीपर्यंत आम्ही हाफ पॅन्टवरती होतो. मीही टोटली ग्रामीण भागातला एका शेतकऱ्याचा मुलगा आहे. दहावीमध्ये मला 46% मार्क्स होते. 34 मुलापैकी 4 मुलं पास झाले. 4 मुलामधला सर्वात चौथा नंबर माझा. दहावीला 46% मार्क्स पडल्यानंतर मी सायन्ससाठी खूप हट्ट केला. माझ्यासोबत एक 46% वाला होता, एक 60% वाला होता, तो ITI ला गेला. एक सेकंड विद्यार्थिनी होती, ती 55%, ती सायन्सला गेली. तिसरा आणि चौथा आम्ही दोघं 46% वाले होतो. त्याला सायन्सला मिळालं, मला सायन्सला मिळालं नाहीये. मी खूप हट्ट केला, शेवटी मला कॉमर्सला ऍडमिशन मिळालं. जर मला सायन्सला ऍडमिशन मिळालं असतंच तर मी आज आपल्या समोर नसतो. त्यामुळे जे ऍडमिशन मला मिळालं कॉमर्सला मिळालं म्हणून मी या ठिकाणी आहे. त्यामुळे माझं एक दुसरं तत्व आहे, जे मिळतं त्यामध्ये समाधान मानायचं, प्रयत्न करायचे. मी प्रयत्न केले सायन्ससाठी, मिळालं नाही, चलो ठीक आहे, ओके.
परंतु कॉमर्सला ऍडमिशन मिळालं म्हणून आज बऱ्यापैकी मला वाटतंय आम्ही जे चौघे जे 4 नंबर आम्ही जे होतो, चौथा नंबर ज्यांचा होता तो आज मी कॉन्फिडेंटली सांगतोय की माझा नंबर पहिला आहे. त्यामुळं मित्रांनो, कधीही एखादं अपयश आलं तर कधी खचून जायचं नसतं, प्रयत्न करायचे असतात 100%. मी सांगितलं ना, जसं 99% माझं जे तत्व आहे, मी 100% मी 99% मी प्रयत्न करतो की मी जिंकणारच. आणि आजपर्यंत मी कुठेही अनसक्सेस झालेलो नाहीये. जिथं मी पाऊल उचलतो, ठीक आहे, थोडा अडचण येते, थोडा त्रास होतो, परंतु कधीही अपयश माझ्यासाठी आलेलं नाहीये. आपण इमॅजिन करणार नाहीये. मी कॉन्फिडेंटली 1000, 1100, 1200 किलोमीटर मी ड्रायव्हिंग करतो नॉनस्टॉप. मध्ये फक्त कुठेतरी थोडा रेस्ट करणं, म्हणजे एकदा मी ठरवलं की मला हे करायचं आहे, इतकं मी कॉन्फिडेंटली काम करत असतो. आपल्याशी बऱ्याच गोष्टी मला बोलायच्या होत्या, थोडं वेळेअभावी मी थोडक्यात आटपणार आहे. आजच्या ज्या सत्कार मूर्ती आहेत, रिअली खूप मला अभिमान वाटतो की आपण कुठे होतो आणि आज आपण कुठे पोहोचलेलो आहे. मित्रांनो, बऱ्याचशा गोष्टी आपल्यावरती जे काही संस्कार होत असतात, आपले जे काही सवंगडी असतात, त्यांच्यावरती बऱ्याचशा गोष्टी आपल्या अवलंबून असतात. माझे बरेचसे सवंगडी आहेत, माझे चांगले मित्र होते, माझे दारू पिणारे मित्र आहेत, परंतु तुम्हाला प्यायची असेल तुम्ही प्या, परंतु मला प्यायची नाहीये. वाईट गोष्टी सांगणारे, वाईट गोष्टी शिकवणारे वाईट मित्र आपल्या सोबत असतात, परंतु चांगलं काय घ्यायचं. बऱ्याचशा वेळेला मला माझे सहकारी सांगतात, अरे तो एकदम वाईट आहे, कसं काय त्याच्या नादाला लागतो. मला फक्त मी मग सांगत असतो, त्यातलं मला एक पॉझिटिव्ह गुण दिसतोय चांगला, म्हणून मी त्याच्यासोबत राहतो. बऱ्याचशा वाईट व्यक्ती, वाईट गोष्टी तुम्हाला मित्रांनो दिसणार आहेत, परंतु फक्त त्यातलं पॉझिटिव्ह काय घ्यायचं तेवढंच घ्यायचं. पाठीमागचा आपण विचार नाही करायचा, अरे तो असा करतो, तो दारू पितो, तो कुठेतरी पडतो, अजिबात नको. मला त्यातलं काय चांगलं आहे. मला एखादी गोष्ट शिकायची असेल, मी माझ्या वरिष्ठाकडून पण शिकत असतो आणि माझे कनिष्ठ जे अंमलदार असतात त्यांच्याकडून शिकत असतो. असं काही नाही की मला अरे मी आता माझ्या अंमलदाराला कसं विचारू, कॉन्स्टेबलला कसं विचारू, हे काम कसं करायचं आहे, तो लहान आहे, तो गरीब आहे, तो म्हणजे कारमधनं येत नाही, तो सायकलवरनं येत असतो. माझ्या ऑफिसमध्ये कुणी आला तर मी त्याला बसायला सांगतो. मग एखादा खूप मोठा पॉलिटिक्स असू द्या किंवा एखादा शेतकरी असू द्या, आला बसा, बोला तुम्हाला काय सांगायचं आहे. त्यामुळं बऱ्याचशा गोष्टी आपल्याला शिक्षण घेत असताना गरीब श्रीमंत लहान मोठा कधीच आपल्या डोक्यात विचार येता कामा नये. दुसरं मित्रांनो, आत्ताच मी आपल्याला सांगितलं की आपले सहकारी आपले कसे असावेत. पोलीस स्टेशनमध्ये काम करत असताना बऱ्याचशा आम्ही केसेस हाताळत असतो. बरीचशी मुलं एखाद्या केसमध्ये आम्ही जेव्हा अटक करत असतो, आपले जे सवंगडी आहेत तो काय करतो, एखाद्याच्या आपण नादाला लागत असतो, तो चोरी करतोय म्हणून चल तुझ्यासोबत मी येतो, तो बिडी ओढतोय चल आम्ही त्याच्याबरोबर, तो गांजा ओढतोय आम्ही चाललो त्याच्याबरोबर. अशा लोकांच्या पासून आपण थोडं दूर राहिलं पाहिजे. तुला करायचंय ना वाईट काम, तुझं तू कर, मला तुझ्या साथीदार व्हायचं नाहीये. आणि अशा वेळेला बऱ्याचशा गोष्टीमध्ये आपण नकळत आपण घरी काही गोष्टी सांगत नाहीये आणि बऱ्याच वेळेला पोलिसांच्या केसमध्ये आपण फसत असतो. दुसरं मित्रांनो, एक समन्वय आपल्या सर्वांच्या मध्ये असणं गरजेचं आहे. तुम्हाला असं वाटतंय की बऱ्यापैकी सर्व मंडळी माझा चेहरा लक्षात ठेवतील, तुमच्या सर्वांचे चेहरे आज मी लक्षात ठेवू शकणार नाहीये, परंतु एवढं तुम्हाला मी कॉन्फिडेंटली सांगतो, रस्त्यावरती मी कधीही तुम्हाला युनिफॉर्ममध्ये दिसलो तर फक्त मला 2 मिनिटं माझ्यासोबत यायचं, मला सांगायचं की सर तुम्ही आमच्या शाळेत आलेला होता आणि पोलीस म्हणून किंवा तुम्हाला काही अडचण असेल, एखाद्या गोष्टीचं मार्गदर्शन पाहिजे असेल तर तुम्ही मला जर मी जिथं दिसेल त्या ठिकाणी तुम्ही मला विचारलं तर तुम्हाला मी मार्गदर्शन करायला बांधील आहे. तुम्ही मला अशासाठी विसरू नका, मी तुम्हाला कुठेही उपयोगी पडणार आहे, कुठेही, मग तुमच्या वैयक्तिक जीवनात असू द्या किंवा तुम्ही एखादं चांगलं काम करत असताना असेल तर एक चांगला मार्गदर्शक म्हणून मी तुमच्यासाठी असणार आहे. त्यामुळे समन्वय फक्त आज माझ्याशी ठेवू नका. या व्यासपीठावर भरपूर अशा व्यक्ती आहेत की त्यांच्याशी तुमचा समन्वय असणं गरजेचं आहे. स्वार्थ ठेवायचा. आज तुम्हाला माहिती आहे, आज कदम साहेब आलेले आहेत, उद्या ट्रिपल सीट पकडलं तर साहेबांना विचारायचं, साहेब मला मदत करा. चांगल्या गोष्टीसाठी तुम्ही कधीही व्यासपीठावरील कोणी असू द्या, आपण त्यांचं मार्गदर्शन घेतलं पाहिजे. मी बऱ्याच लोकांना सांगतो, मला बरेच मंडळी फोन करत असतात, ठीक आहे, आनंदाच्या क्षणी तुम्हाला माझी नाही आठवण आली तरी चालेल, परंतु तुम्हाला ज्या वेळेला अडचण येईल, मग ते 1 वर्षांतून येऊ द्या, 2 वर्षांनी येऊ द्या, तुम्हाला असं वाटलं की या ठिकाणी आपल्याला कदम साहेबांना फोन करणं गरजेचं आहे किंवा त्यांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, अशा वेळी जरी माझी आठवण आली तरी मी आपल्यासोबत असणार आहे. त्यामुळं मित्रांनो, थोडा समन्वय एकमेकाशी असणं गरजेचं आहे. व्यसनाच्या बाबतीत आपल्याला ज्ञात आहे, आपलं सर्वात एक म्हणजे ते व्यसन म्हणायचं, वापर केला तर ते चांगलं व्यसन आहे, वापर केला तर खूप मोठं वाईट व्यसन आहे. दोन महत्वाचं सांगतो. बऱ्याच वेळेला आम्ही पोलीस स्टेशन असतो, कधी कधी एखादी तक्रार येत असते की आज मला शाळेमध्ये मारलं. मित्रांनो, मला जेव्हा ज्या वेळेला मी शाळेत मार खाल्लाय, मी कधी घरात पण सांगितलेलं नाहीये. परंतु आज आम्ही विद्यार्थी मित्रांनो थोडं सर शाळेमध्ये ओरडलं, कधीतरी एखादा फटका मारला, आम्ही गावात जातो, घरात सांगतो, घरात सांगितलं की परत चावडीवर सांगतो, मी कोणतरी सरांच्या विरोधात किंवा शाळेच्या विरोधात असतो, चला पोलीस स्टेशनला. का तुम्हाला आमच्या पोराला शाळेत शिकवायला पाठवलं होतं, तुम्हाला मारायला सांगितलं नव्हतं. सरांनाही माझी विनंती असणार आहे, मी पण सुरुवातीला खूप मारत होतो एखादा आरोपी असेल कुठल्याही केसमध्ये, परंतु मीही थोडं मारणं कमी केलेलं आहे. मी आता फक्त पेनावरती विश्वास ठेवतो, पेन आणि कॉम्प्युटरवरती. कारण कसं आहे, आरोपीच्या बाबतीत काठीनं मारलं तर तो दुसऱ्या दिवशी विसरून जात असतो. काय करतो, एखादा फटका मारला, आतमध्ये मी फटका मारत असतो. आता काय प्रत्येक ठिकाणी कॅमेरे असतात, ज्या ठिकाणी कॅमेरे नाही त्या ठिकाणीच नेऊन मला मारावं लागतं. कारण कॅमेरे आता इतके आहेत, मला वाटतं त्याचा कॅमेरा चालू आहे, कुठेही जावा आपण चित्रबद्ध होत असतो, त्यामुळे काही गोष्टी लपून राहत नाहीयेत. हे बघा साहेब, आम्हाला तुम्ही मारला, कुठेही केसेस होत असतात. त्यामुळे आला, दोन गोष्टी सांगायचं, पेन घ्यायचं, बरोबर कलम पुस्तकात बघून सांगायचं, ही कलम लावून टाक, काही जास्त त्रास होत नाहीये. त्यांनी कितीही रेकॉर्डिंग करू द्या, परंतु कलमाचा काही फरक पडत नाहीये. मित्रांनो, अभ्यास करायचा असेल थोडा आपल्याला ओरडा खावा लागतो, दोन गोष्टीचा फटका खावा लागतो, परंतु नको त्या गोष्टीसाठी आम्ही सरांना त्रास देत असतो. आपला आई वडील आपल्यासाठी एक ऊर्जा असतात, आई वडिलांच्या बरोबर आपले गुरुजी आपले एक चांगले मार्गदर्शक असतात. हे तिघं असे व्यक्तिमत्व आहेत, कधीही तुमचं वाईट चिंतत नाहीयेत, कधीही. म्हणजे मला अजून असं कुठले आई बाबा पण भेटले नाहीयेत आणि गुरुजी असे मला भेटले नाहीत की जाऊ दे माझा विद्यार्थी नापास होते, काही फरक पडत नाहीये. आई बाबा कधीही म्हणत नाहीत की चल माझा मुलगा खड्ड्यात जाऊ दे, तू कुठे एखादा म्हणजे काही त्याचं वाईट होते, असं अजून वाईट न चिंतणारे ही तीन व्यक्तिमत्व आहेत. त्याचबरोबर आपण ह्या तीन व्यक्तिमत्वाला थोडं बाजूला सारायला लागलेलं आहे आणि आम्हाला चौथं व्यक्तिमत्व भेटलेलं आहे, तो म्हणजे फ्रेंड. फ्रेंड आहे का एक संकल्पना कुठं?
बऱ्याच ठिकाणी आम्ही दोस्त पाहिजे म्हणून बाजारात फिरत असतो, बरोबर? मुलीला वाटतं की मला फ्रेंड पाहिजे फेसबुकवरती, मुलालाही वाटतं अरे खूप अभ्यास केला, 29 वर्ष हाच अभ्यास करतोय, ह्या फ्रेंड ह्या शब्दावरती इतका फिरतोय मी, आणि फ्रेंड बरोबर प्रेम या शब्दावरती. प्रत्येकाला असं वाटतं की मला एक मित्र असला पाहिजे, मुलाला वाटतं मला एक मैत्रीण पाहिजे. 4 दिवसापूर्वीचा एक किस्सा सांगतो, दररोज एक किस्सा असतो माझ्याकडे. आम्ही कमीत कमी 10-15 मिनिटं तो किस्सा मी त्याचा अभ्यास करत असतो की नक्की याच्यामध्ये काय होतंय. इंस्टाग्रामवरती आपण एखाद्याची प्रोफाईल बघतो, दररोज आपल्याला वेळ नसतो, मी वेळ भरपूर असतो, मग जेवढी फ्रेंड लिस्ट असतात, आज ह्यानं स्टेटसला काय ठेवलंय, याचा आज प्रोफाईल काय आहे, त्याच गोष्टीसाठी आपण मित्रांनो वेळ वाया घालवतो. इतका वेळ वाया घालवतो, ज्याची फ्रेंड लिस्ट जेवढी मोठी त्याला भरपूर हे सगळं बघायला मिळत असतं. माझाही मित्रांनो फेसबुक अकाउंट आहे. मला एखादी महिला आरोपी असेल, एखादी मुलगीला शोधायचं असेल तर मुलाचं जे अकाउंट आहे, किंवा एखाद्या मुलीला शोधायचं असेल तर मुलाच्या अकाउंटवरनं मी रिक्वेस्ट टाकतो. आणि एखाद्या मुलाला शोधायचं असेल, एखाद्या आरोपीला शोधायचं असेल तर मुलीच्या नावाचं फेसबुक माझं आहे, त्यावरून मी रिक्वेस्ट टाकतो, कारण ॲटोमॅटिकली मिळतं. त्यामुळे तुम्हालाही बऱ्याच रिक्वेस्ट येत असतात फेसबुकवरती किंवा काय असते. अजिबात जोपर्यंत आपल्याला खात्री पटत नाही तोपर्यंत कुठले फेसबुकची रिक्वेस्ट आपण कन्फर्म करत जाऊ नका मित्रांनो. 100% आपण फसत असतो. आता मला तुमच्यातल्या 2 मुलींची नावं मिळाली किंवा 2 मुलांची नावं मिळाली तर त्यांच्या नावाचं मी अकाउंट ओपन करणार, त्याचा फोटो टाकणार मी ते आणि तुम्हाला रिक्वेस्ट टाकणार, तुमचं यांना रिक्वेस्ट टाकणार. इतकं बोगस आणि फेक आहे, रिअली सांगतो, आणि आपण त्यामध्ये टाइमपास करत बसतो. इंस्टाग्राम असं आहे की तुम्ही दिवसभर जर इंस्टाग्राम किंवा फेसबुक बघत बसला, स्क्रोल करत बसला तर ते कधी थांबत नाहीये. आमच्याकडे वेळ भरपूर असतो. 500 800 रुपयाचे रिचार्ज मारला तर 3 महिने आम्हाला काही बघावं लागत नाही, फक्त चार्जिंग पाहिजे मोबाईल आणि नेट पाहिजे. नेट नसेल तर आम्ही डोंगरावरती पण जाऊन बसतो, बरोबर? आणि आम्ही वेळ वाया घालवतोय मित्रांनो. यावर्षी आपल्याकडे वाडा तालुक्यातून 28 मायनर मुली पळून गेल्या होत्या, 28. मी बोईसरला होतो. बोईसरला एका वर्षात मायनर मुलींचं साधारणतः 60 मुली मायनर मुली पळून जातात. आपल्याकडे 28. आपण थोडं ग्रामीण भागात आहे, बोईसरला इंडस्ट्री असल्यामुळे बऱ्यापैकी केसेस असतात. 28च्या 28 मुली आम्ही शोधून काढल्या.
28 टक्के साधारणतः म्हणजे माझ्या कालावधीत जेवढा जेवढा मला 6 महिने झाले, मी प्रत्येक मुलीचा एक अर्धा तासाचा इंटरव्ह्यू मी घेत असतो की बाई तू गेलीस कशी, कुणाबरोबर गेली किंवा काय आहे. सर, जवळजवळ बऱ्याचशा केसेसमध्ये साहेब माझे ते जे व्हॉट्सअपवरती ओळख झाली होती, फेसबुकवरती ओळख झाली होती, इंस्टाग्रामवरती ओळख झाली होती. मग त्याने मला रिक्वेस्ट टाकली, मी त्याला रिक्वेस्ट टाकली, मग आमचं दोघांचं बोलणं चालू झालं आणि मग आम्ही पळून गेलो. शरीरानं पळून जात असतात, एक शारीरिक आकर्षण असतं आणि आमची मुलं पळून जात असतात. मागच्या महिन्यामध्ये 7 दिवसापूर्वी ओळख झालेली मुलगी, व्हॉट्सअपवरती ओळख झाली, मोबाईलवरती कुठेतरी संपर्क झाला, 7 दिवसाची ओळख झाली, मुलगी पळून गेली. अरे आपल्या आईबाबांनी आपल्याला 17, 18, 20 वर्ष आपल्याला घडवलेलं असतं, आपल्यावरती संस्कार घडवलेले असतात आणि आम्ही 7 दिवसाच्या मित्राबरोबर पळून जातो. पळून जातो, नक्की काय करतो माहित नाही. आणि बऱ्याचशा केसेसमध्ये फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामवरती आमची ओळख होते. 18 वर्षाची जी आईबाबाची ओळख आहे त्यांना आम्ही क्षणात विसरतो, घरदार सोडून निघून जात असतो. 7 दिवसाची ओळख झालेली मुलगी मुलाबरोबर निघून गेली आणि आता म्हणते आईबाबांना मी तुमच्यासोबत राहणार नाही, मी त्याच्यासोबत राहणार. हे पटतंय का मित्रांनो? त्यामुळं मोबाईलवरती कुणाशी बोलत असताना मित्र असा असावा, तो आपला जीवनाचा साथीदार व्हायला पाहिजे. तात्पुरता 1 महिना, 2 महिना, 3 महिन्यासाठी साथीदार होता कामा नये. आधी आपण आपलं करिअर घडवलं पाहिजे आणि मग आपला पुढचा विचार केला पाहिजे. आम्ही इतकं या गोष्टीकडे वाहत चाललेलो आहे या मित्र या संकल्पनेमध्ये. म्हणजे रिअली सांगतो, मी इतका अभ्यास केलेला आहे ह्या विषयावरती आणि टोटल आमचं आयुष्य खराब करत असतो. मित्रांनो, आयुष्य एकदा मिळत असतं, खूप एन्जॉय करायचा, पहिलं करिअर बघायचं आणि नंतर मग पुढचा विचार करायचा. आता तसं होत नाही. 18 वर्ष एक दिवस झाले की आम्ही बघतो पहिलं लग्नाचं बघतो आणि नंतर मग बघू, जमलं तर जमलं करिअर, नसेल तर करिअर करायला पोलीस स्टेशनला येतातच. का साहेब आमचं आता पटत नाहीये, साहेब आता पुढं मार्ग काढा. मागच्या 4 दिवसापूर्वीची केस आहे. एक 18 वर्ष 4 महिने झालेली मुलगी पुढच्यानं आश्वासन दिलं, अरे मी पोलीस भरती झालो. ही त्याच्या प्रेमात पडली. त्याचं लग्न झालंय, 2 मुलं आहेत. त्यानं सांगितलं नाहीये, घरातून निघून गेली. आईबाबांनी येऊन माझ्याकडे तक्रार दिली, आम्ही तिला शोधून आणलं. तिला सांगितलं, अरे त्याचं लग्न झालंय. त्याला विचारलं तू काय करणार? साहेब मी दोघींनाही ठेवायला तयार आहे. दोघींनाही. पगार किती? 10-15 हजार रुपये. कुठंतरी एखाद्या कंपनीत काम करतो. ज्याला 15,000 रुपये पगार आहे तो 2 बायकाला सांभाळणार आहे का? पहिल्या बायकोला बोलवून घेतलं, अरे तू तयार आहे का हिला ठेवायला? तिनं पाडाच चालू केला, साहेब घरात हा काहीच आणून देत नाही, कधी भाजीपाला आणून देत नाहीये, हा कधी कधी 4 दिवस दारू पिऊन पडतो, मला सांभाळत नाही, मग तिला काय सांभाळणार, तिला मी घरात घेणार नाहीये. म्हणजे इतक्या व्यथा असतात. म्हणजे काही गोष्टी आपल्याला मित्रांनो खूप चुकीच्या पद्धतीने सांगितल्या जात असतात. फेसबुकवरचा फोटो बघा, प्रोफाईलवरचा फोटो बघा. आम्ही कुठंतरी एखाद्या पिकनिकच्या स्पॉटला जातो, आता पुढं त्या गाडीच्या पुढे जायचा, गाडीचा पुढे जायचा, एक सेल्फी काढायचा. ती सेल्फीचा तो फोटो प्रोफाईलला ठेवला, पुढच्याला वाटतं हे बापाची गाडी आहे पाठीमागे. एखाद्या बंगल्याच्या पुढे जायचा, फोटो काढायचा, सेल्फी काढायचा, स्टेटसला ठेवायचा, पुढच्याला वाटतं याला याचा बंगला आहे. आणि आम्ही ह्या गोष्टी बघतो आणि एकदम इझिली त्या मोहात पडत असतो. मित्रांनो खूप काळजी घेणे गरजेचं आहे. मोबाईलचा खूप चांगला वापर करता येतो. आता सरांना एखादा प्रश्न नाही विचारला तरी चालतं, बरोबर सर? आता शंका आल्यावर कोण विचारतंय का आपल्याला जास्त? प्रोफाईल याला गुगलला एक प्रश्न टाका ना, पाहिजे तेवढे प्रश्नाचे उत्तर येतात. म्हणजे तुम्ही ज्या पद्धतीने प्रश्न विचाराल त्या पद्धतीचं गुगल तुम्हाला उत्तर देतंय. म्हणजे आपण सरांनाही थोडं आता विचारायचे म्हणजे पानगडत पडत नाहीये. त्यामुळे मित्रांनो थोडं सोशल मीडियाच्या बाबतीत खूप काळजी घ्या. सर्वात महत्त्वाचा माझा संदेश असणार आहे की आपल्या विरुद्ध कुठलीही पोलीस केस होणार नाही याची आपण काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्ही कितीही शिक्षण घ्या, कुठेही नोकरीसाठी प्रयत्न करा, फक्त आपल्या नावासमोर पोलीस केस नको आहे. मी SP ऑफिसला होतो, आता इथं वाड्यात आहे. SP ऑफिसला माझ्याकडं महिन्याला साधारणतः 1000 मुलांचं व्हेरिफिकेशन आमच्याकडे यायचं. तर तुम्ही भरतीला गेला, तुमचं सिलेक्शनचं पत्र हातात असते आणि पुढचं येतं की बाबा पोलीस केस आहे, थांबतो तुमचं निवडणुकीत, म्हणजे तुमचं नेमणूक पत्र थांबलं जात असतं. कुठं मारामारीच्या भानगडीत पडणे नाही, पोलीस केस नको, काही असू द्या. टोटल करिअर आपलं स्पॉईल होऊन जातं, टोटल करिअर खराब होत असतं. त्यामुळं जरी एखाद्या गोष्टीचा राग आला, कधी भांडणं करायचा योग आला, तरी फक्त 2 मिनिटं विचार करायचा शांत डोक्यानं, अरे हे भांडण झालं तर काय काय होऊ शकतं, त्याचे परिणाम दुष्परिणाम काय आहेत. रिअली सांगतो, काही क्षणाचा राग असतो.
एखाद्या गाडी आडवी कट मारतो किंवा एखादा काहीतरी बोलतो, मला राग येतो, मी दोन कानाखाली देत असतो. थोडं जर मी पेशन्स ठेवला, संयम ठेवला, तर माझं पुढचं टोटल करिअर चांगलं होणार आहे, वाचणार आहे. त्यामुळे फक्त पोलीस केस नको आहे. रिअली सांगतो, आता जेवढे मी भरती प्रक्रियेत मी बऱ्यापैकी असायचो, फक्त जरी एकदा पोलीस केस झाली, जोपर्यंत आपल्या पुढं आपलं मृत्यूचं सर्टिफिकेट येत नाहीये तोपर्यंत आपल्या नावासमोर पोलीसची केस निघून जात नाहीये. मग ती मृत्यू सर्टिफिकेट घेऊन मला ते काही उपयोग आहे का? त्यामुळे माझ्या नावासमोर पोलीस केस होणार नाहीये, एवढी आपण सर्वांनी काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याचशा गोष्टी आपल्याशी शेअर करायच्या होत्या, थोडं वेळेअभावी मी या ठिकाणी थांबतो. देशमुख सरांनी आपल्याशी संवाद साधण्याची मला जी संधी दिली ती खरोखरच मी त्यांचं मनापासून आभार मानतो. या सर्व सत्कार मूर्तींना मी पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, प्रत्येकाने आपापले संकल्प केले असतील, तर आजच्या संकल्पामध्ये मी ज्या एक दोन तीन गोष्टी माझे जे अनुभव आपल्याशी शेअर केलेले आहे ते त्याच्यामध्ये ऍड करा की मला काय काय काळजी घेणं गरजेचं आहे, एवढं सांगतो. मी या ठिकाणी थांबतो. जय जय महाराष्ट्र.